मी अडीच हजार रुपये भरा तरच तुम्हाला रिझल्ट देईल, पुढचं ऍडमिशन देणार नाही असं त्या मॅडम. भरणं नसेल होत तर तुम्ही नगरपालिकेच्या शाळेत टाका तुम्ही मुलांना.
आम्ही तुमच्याकडे आलो नव्हतो, आम्ही तुमच्याकडे नव्हतो आलो, तुम्ही आमच्याकडे
शाळेत जा म्हणतात, भाजी भात देतात.
तुम्हाला ऍडमिशन करायचं राहतं तेव्हा आमच्या पाया पडायला येतात.
तुम्ही बोलू नका. जे काय
मोफत प्रवेश, मुलांचे दाखले.
सिडको परिसरातील आदर्श शिशुविहार व बाल विकास मंदिर शाळेत फी न भरल्यामुळे विद्यार्थ्यांना मार्कशीट न मिळाल्याने पालकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत शाळा व्यवस्थापनाविरोधात ठिय्या आंदोलन छेडले. यावेळी शाळेच्या शिक्षकांवर अरेरावी केल्याचा आरोप देखील पालकांनी केला आहे. आंदोलनादरम्यान काही पालकांनी असा आरोप केला की फी भरली नाही तर मार्कशीट मिळणार नाही, फी भरण्याची परिस्थिती नसेल तर नगरपालिकेच्या शाळेत टाका असे म्हणत शिक्षकांनी अपमानास्पद वागणूक दिली. तसेच ॲडमिशन करायचं असतं तेव्हा आमच्या पाया पडता असे अपमानास्पद वक्तव्यही केल्याचा दावा पालकांनी केला. शाळेच्या वातावरणात मोठ्या संख्येने जमलेल्या पालकांनी शाळा प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. यासोबतच काही राजकीय पुढाऱ्यांनी आणि नगरसेवकांनी धमक्या दिल्याचा आरोपही पालकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रित करत त्यांनी पालकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मोठ्या संख्येने पालकवर्ग अंबड पोलीस ठाण्यातही पोहोचून आपली तक्रार नोंदवण्यासाठी दाखल झाले आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे शाळा व्यवस्थापन आणि पालक यांच्यातील तणाव चव्हाट्यावर आला असून पुढील कायदेशीर कारवाईबाबत पालक व पोलीस प्रशासन यांच्यात चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह Star Lokshakti News नाशिक.
माझं नाव अश्विनी दत्तात्रय पाटील. माझी मुलगी आता मोठ्या गटात जाईल. तर मी एकोणतीस तारखेला रिझल्ट होता मुलीचा, तेव्हा मला अडीच हजार रुपये माझे थकबाकी बाकी होते माझी फी. तर त्या मॅडमनी मला म्हणले की म्हणे तुम्ही अडीच हजार रुपये भरा तरच तुम्हाला रिझल्ट देईल, असे त्या मॅडम बोलल्या. मी म्हटलं पुढचं ऍडमिशन देणार नाही असं त्या मॅडम बोलल्या मला.
नाही तर पुढचं ऍडमिशन होणार.
आम्ही गरीब आहे, आ एकट्याच्या भरोशावर काय होणार आहे? आ
महागाई
आणि आज ते सर बोलले
महागाई
वाढली, महागाई वाढली,
तुमच्याकडनं
वाढली आहे, सगळी
महागाई.
तुमच्याकडनं होत नसेल तर नगरपालिकेच्या
महागाई वाढली आहे.
एकट्या माणसाने काय करायचं?
शाळेत टाका.
तुमच्याकडून फी भरणं नसेल होत तर तुम्ही नगरपालिकेच्या शाळेत
आम्ही तुमच्याकडे आलो नव्हतो, आम्ही तुमच्याकडे
नगरपालिकेच्या
टाका तुम्ही
नव्हतो आलो, तुम्ही
शाळेत जा.
मुलांना, असं ते बोलले.
आमच्याकडे पाया पडायला आलेले होते असं बोलले.
अहो हिरे शाळेत अंडे बाफलेले भेटतात, इथं काय भेटतं पोरांना खायला?
तुम्हाला ऍडमिशन
काय देतात? नुसतं भात देतात, भाजी भात देतात.
तुम्हाला ऍडमिशन करायचं राहतं तेव्हा आमच्या पाया पडायला येतात असे ते बोलले आम्हाला.
असं बोलले सर ते.
आणि नगर तुम्हाला नसेल टाका इथं
असं काही बोलायची पद्धत झाली का त्या सरांची?
तुमच्याकडे आलो नव्हतो.
ठेवायचं तर नगरपालिका शाळेत टाका.
बरं, तुमची शरीरावीची भाषा कोणी केली?
ज्योती पवार मॅडमनी केली. त्या ज्योती पवार मॅडम बोलल्या आम्हाला, म्हणे तुम्ही अटॅक केला म्हणे आम्हाला.
अरे आम्ही गरीब लोक काय करणार आहे?
हा? मी जेवण करत होते म्हणे, सगळे पालक लोक माझ्या पुढे येऊन आम्हाला अटॅक केला म्हणे.
आम्ही करणार नाही गरीब लोक.
पण सगळं आमच्याकडे प्रूफ आहे, सगळं सगळं प्रूफ आहे आमच्याकडे.
आणि आम्ही लेखी मागितली तर ते आम्हाला बोलले, शांत बसा म्हणे, तुम्ही तुमच्याशी बोलत नाही
लेखी मागितलं आम्हाला, लेखी आम्हाला लेखी देणार
आणि
म्हणे.
नाही असं बोलले ते.
दरवेळेस पैसे मागता, पिक्चर बघायला सुद्धा वीस रुपये मागतात ते.
दरवर्षी आम्हाला फी भरावं लागती.
पोरांना पिक्चर दाखवता, काही दाखवता, वीस वीस रुपये मागतात ते दरवेळेस. पोरांना, आई बापांना गिजरवता पोरं, पै- पैसे मागतात ते.
गॅदरिंग असली तरी पण पैसे मागता.
जे तोंडी आश्वासन दिले होते त्याची पूर्तता करावी. बरोबर. हा, आणि त्याची पूर्तता करून आम्हाला लेखी अहवाल कळवावा. आम्ही मीडिएटरचं काम करतो, पोलीस दल हे कायदा सुव्यवस्थेचं काम करतो, पोलीस दल हे शिक्षण विभागाचं काम नाही करत आणि ते काम आम्ही केलेलं आहे. त्याबाबत ते आम्हाला हो म्हटलेले आहे, त्याला त्याबद्दल आम्ही पत्रव्यवहार ठीक तुम्ही बोलू नका.
सर, ते हो सर, ते सर्व हो म्हणतात सर.
जे काही आहे, हो हो मी अथॉरिटी आहे, मी ह्या पोलीस स्टेशनचा प्रमुख आहे.
ते शिक्षण उपसंचालकांना हो म्हणतात.
त्यांनी मला जे तोंडी सांगितलं ते तुम्ही लिहून यांना पाठवा. ठीक आहे, त्याच्यावर त्यांचा रिप्लाय घ्या. ठीक आहे. असं काय असं काय तुम्हाला आत्ताच्या आत्ता लेखी वगैरे त्यांना नाही द्यायचं तर आपण त्यांना जबरदस्ती करू शकत नाही, पण आम्ही आमच्या बाजूने आम्हाला पत्रव्यवहार करू आपण त्यांचा.
मोफत प्रवेश पालकांना मोफत प्रवेश. शिक्षण हक्क कायद्यानुसार मुलांचे गुणपत्रक मिळाले. शिक्षण हक्क कायद्यानुसार मुलांचे गुणपत्रक, मुलांचे दाखले, मुलांचे दाखले. पुढच्या वर्षाचे प्रवेश मुलांना मोफत. पुढच्या वर्षाचे मुलांचे प्र, मोफत प्रवेश. मुलांचे हक्क, मुलांना मोफत शिक्षण, मुलांना मोफत शिक्षण.